मुंबई इंडियन्सने Rohit Sharma ला हटवले, hardik Pandya नवा कर्णधार. सविस्तर माहिती बघूया. मुंबई इंडियन्सने IPL 2024च्या हंगामापूर्वी मोठा निर्णय घेतला आहे. कर्णधार पदावरून Rohit Sharma ला हटवले असून यंदाच्या हंगामात hardik Pandya मुंबई इंडियन्सचे नेतृत्व करताना दिसणार आहे. Rohit Sharma ने 10 वर्ष कर्णधार नेतृत्व केलं होतं. मुंबई इंडियन्सने आगामी हंगामापूर्वीच संघाच्या नेतृत्वात बदल केला आहे. गेल्या 10 वर्षापासून Rohit Sharma मुंबई इंडियन्सचे कर्णधारपद सांभाळत होता. मात्र यावेळी मुंबईने नेतृत्वात बदल करण्याचा निर्णय घेतला. 19 डिसेंबर रोजी IPLचा लिलाव होणार आहे. यापूर्वी मुंबईने कर्णधारपदाची घोषणा केली आहे. यामध्ये मुंबई इंडियन्सने प्रसिद्ध केलेल्या निवेदनात महिला जयवर्धनेने म्हटले आहे की मुंबई इंडियन्सला सचिनपासून ते हरभजन सिंग आणि रिकी पॉन्टिंगपासून तर Rohit Sharma पर्यंत असामान्य नेतृत्व मिळालं आहे. त्यांनी संघाला यश मिळवून देण्याबरोबरच संघ बांधणीचीही मागणी केली. या हंगामासाठी hardik Pandya मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदाची जबाबदारी सांभाळेल. सर्वाधिक यशस्वी कर्णधाराला हटवले. मुंबई इंडियन्सने सर्वाधिक यशस्वी ठरलेल्या कर्णधाराला हटवण्याचा निर्णय घेतला. hardik Pandya त्याची जागा घेणार आहे. मुंबई इंडियन्सने 2024च्या लिलावापूर्वी गुजरात टायटन्सकडून खरेदी केले होते. मुंबई इंडियन्सने हार्दिक पांड्याला तब्बल 15 कोटी रुपयात रोखीने खरेदी केले होते. हार्दिक पांड्याला गुजरातकडून खरेदी केल्यापासूनच नेतृत्व बदलाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली गुजरात टायटन्सने खूप चांगली कामगिरी केली होती. दोन्ही वेळा गुजरात टायटन्स अंतिम फेरीत पोहोचली होती. हार्दिकच्या नेतृत्वातच IPL 2022च्या हंगामाचे विजेतेपदही पटवले होते. यामध्ये हार्दिक पांड्याला आता नेतृत्व करण्याची संधी mumbai Indians संघाने दिली आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय आहे मित्रांनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण की 10 वर्षापासून कर्णधार असलेला Rohit Sharma आता त्याची उचल बांगडी करण्यात आली आहे. ह्या व्हिडिओ संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.